नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीची मैदानी चाचणी अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आली. आता अनिश्चित म्हणजे काय या शब्दाचा अर्थ नेमका माहिती आहे का? अनिश्चित याचा अर्थ दोन दिवस किंवा दोन महिने, आपल्याला निश्चित सांगता येणार नाही अशा पद्धतीचा अर्थ होता. पण मित्रांनो, ही बातमी येण्या अगोदर माझ्या एका व्हिडिओमध्ये मी याबद्दल डिटेल बोललो आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला हे माहिती होतं की पोलीस भरतीची मैदानी चाचणी फेब्रुवारीमध्ये चालू होणार आहे. मी यापूर्वी सुद्धा हे सांगितलं होतं आणि त्याची सक्षम कारणं सुद्धा मी त्यावेळी दिली होती. आणि आत्ता सुद्धा पोलीस भरती पुढे ढकलण्याचं जे काही कारण आहे ते सुद्धा त्यातलंच एक कारण आहे. मी तेव्हा सांगितलं होतं की सध्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमची जी काही पोलीस भरती आहे ती थोडीशी पुढे जाऊ शकते. त्याचं कारण असं आहे की निवडणूक यंत्रणा पार पाडण्यासाठी जे काय पोलीस बांधवांचं मनुष्यबळ लागतं त्याचबरोबर या सगळ्या प्रक्रियेमध्ये होमगार्ड बांधव सुद्धा ड्युटीवरती असतात. पण सध्याचा जर विचार केला तर होमगार्डपैकी बऱ्याच लोकांनी पोलीस भरतीसाठी पण अर्ज भरलाय. मग हे लोक आता ड्युटीवरती हजर राहायचं सोडून मैदानीचा सराव करतायत, त्यामुळे सध्या त्यांच्याकडे मनुष्यबळ कमी पडते, म्हणून पोलीस भरतीच पुढे ढकलण्यात आलेली आहे अशा पद्धतीची अनाउन्समेंट तुम्हाला बघायला मिळते. पण मित्रांनो, ह्याच्यामध्ये अनिश्चित शब्द वापरला होता, त्याचं कारण असं होतं की महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर लगेच तर त्यांना नाही ना सुरू करता येत. मग महानगरपालिकेच्या निवडणुका संपणार कधी आहेत? महानगरपालिकेच्या निवडणुका पंधरा जानेवारी रोजी आहेत. पंधरा जानेवारी नंतर सोळा सतरा पर्यंत त्यांचा महापौर निवडण्याचा कालखंड कंप्लीट होईल, पण लगेच का नाही घेणार आहेत? वीस तारीख होती ती पुढे का ढकलली? त्याच्या पाठीमागे सुद्धा अजून काही महत्वाची कारणं आहेत. जर सध्या विचार केला तर महानगरपालिकेच्या निवडणुका संपतील, पण मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुद्धा होणार आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत जो काही कार्यक्रम आहे त्याचं पूर्णपणे जर विचार केला तर याचं वेळापत्रक आता डिक्लेअर झालेलं आहे. हवं तर तुम्ही हे वेळापत्रक बघू शकताय. याच्यामध्ये असं सांगितलंय, अर्ज दाखल करण्याचा अर्ज तारीख जी आहे ती सोळा जानेवारीपासून सुरू होते. म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे सोळा जानेवारीला. म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुका संपतात आणि इमिजिएट जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू होतात. अर्ज दाखल केला म्हणजे प्रक्रिया संपली नाहीये. खऱ्या अर्थाने मतदान कधी होणार आहे तर मतदान होणार आहे पाच फेब्रुवारीला आणि त्याच्यानंतर मतदानाची मोजणी कधी होणार आहे म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निकाल कधी जाहीर होणार आहे तर तो साधारणतः सात फेब्रुवारीला होणार आहे. म्हणजे पाच फेब्रुवारीला मतदान आणि सात फेब्रुवारीला निकाल, इथपर्यंतचा जो काही कालखंड आहे या संपूर्ण कालखंडामध्ये आपले पोलीस बांधव त्याचबरोबर होमगार्ड बांधव हे सगळे ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बिझी असणार आहेत. मग हे लोक बिझी असल्यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी पार पाडण्यासाठी जे मनुष्यबळ लागणार आहे ते मनुष्यबळ सद्यस्थितीला अपुरं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून पोलीस भरतीची मैदानी चाचणी सात फेब्रुवारीच्या अगोदर सुरू होऊ शकत नाही. आणि मग मित्रांनो, मी तुम्हाला या गोष्टी माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. खऱ्या अर्थाने आपली जी काही मैदानी चाचणी आहे ती सुरू होणार आहे फेब्रुवारीमध्ये. आणि जसं मी अगोदर सांगितलं होतं त्याच्यावरती त्याला पुरावा देण्यासाठी किंवा त्याचं स्पष्टीकरण करण्यासाठी आपल्याकडे आत्ता एक नवीन परिपत्रक आले. त्या परिपत्रकामध्ये असं लिहिलंय, पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीच्या अनुषंगाने जे काही यंत्रसामुग्री किंवा ज्या काही साधन सामुग्री खरेदी करायच्या आहेत त्या लवकरात लवकर करून घेण्यासाठी ते परिपत्रक आहे. आणि त्याच्यामध्ये असं लिहिलंय की साधारणपणे पोलीस भरतीची काही मैदानी चाचणी आहे ती अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणे प्रस्तावित आहे.
मित्रांनो, यामध्ये सुद्धा प्रस्तावित शब्द टाकलाय, याचा अर्थ काय तर अकरा फेब्रुवारीला मैदानी चाचणी सुरू होऊ शकते किंवा त्याच्यानंतरच्या दोन चार दिवसामध्ये. मी यापूर्वीच्या सुद्धा सगळ्या व्हिडिओमध्ये हेच सांगितलं होतं, फेब्रुवारीच्या पंधरा ते वीस तारखेपर्यंत आपली मैदानी चाचणी सुरू होऊ शकते आणि आता सुद्धा तशाच पद्धतीचं चित्र आहे. तर मित्रांनो, पोलीस भरतीची मैदानी चाचणी पुढे ढकलली हे खरं आहे, पण त्याच्यासाठी जो वेळ आहे तो जास्त मोठा कालावधी नाहीये. तर जास्तीत जास्त वीस जानेवारीला जी काही मैदानी चाचणी सुरू होणार होती त्याच्याऐवजी ती आता सध्या अकरा फेब्रुवारी नंतर कुठल्याही क्षणी सुरू होऊ शकते. अकरा फेब्रुवारीपर्यंत प्रस्तावित आहे, त्याच्या पुढे एखाद दुसरा दिवस जाऊ शकतो, पण अकरा फेब्रुवारीच्या अगोदर होणार नाही हे तर आता निश्चित झालेलं आहे. पण अकरा फेब्रुवारीच्या नंतर खूप लांबणार नाही, कारण त्याच्यानंतर परत त्यांना लेखी परीक्षा घ्यायची आहे आणि या सगळ्या गोष्टी मार्च एप्रिलपर्यंत पूर्ण करणं तितकंच गरजेचं आहे. कारण मे महिन्यामध्ये पुन्हा जर पावसाचं वातावरण निर्माण झालं तर त्यावेळेला मैदानी किंवा लेखी परीक्षा घेण्यामध्ये ज्या अडचणी निर्माण होतात या अनुषंगाने तुमची लेखी परीक्षा एप्रिल एंडला संपवणं हे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. या अनुषंगाने साधारणपणे विचार केला, यापूर्वी आपण जे बोललो होतो त्याच पद्धतीने फेब्रुवारीच्या पंधरा ते वीस मध्ये तुमचं मैदानी चाचणी सुरू होईल आणि ती सुरू झालेली मैदानी चाचणी छोट्या जिल्ह्यांच्या म्हणजे जिथं जागा कमी आहेत, अर्जांची संख्या कमी आहे अशा जिल्ह्यांमध्ये दहा ते बारा दिवसांमध्ये मैदानी चाचणी पार पडणार आहे. जे काही मोठे जिल्हे आहेत म्हणजे जिथं जास्त जागा आपल्याला बघायला मिळतात त्या ठिकाणचा जर विचार केला तर ती मैदानी चाचणी साधारणपणे वीस ते पंचवीस दिवस, कदाचित एक महिन्यापर्यंत चालू शकते. पण ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर लेखी परीक्षा एकाच दिवशी घेणे प्रस्तावित आहे, पण कदाचित लेखी परीक्षा ज्या ज्या जिल्ह्यांचं मैदानी लवकर होते त्या त्या जिल्ह्यांच्या लेखी परीक्षा लवकर सुरू होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे तुमच्याकडे लेखी परीक्षेची तयारी करण्यासाठी फेब्रुवारी एंड किंवा मार्चच्या पंधरा तारखेपर्यंतचा वेळ आहे. तर मित्रांनो, मार्च पंधराला आपली लेखी परीक्षा होणार आहे, या दृष्टिकोनातून लेखीची तयारी चालू ठेवा. मैदानीची तयारी पंधरा फेब्रुवारीला सुरुवात होणार आहे मैदानी, या अनुषंगाने तयारी ठेवा. उरलेल्या दिवसांमध्ये स्वतःची काळजी घेऊन मैदानीची तयारी करा. खूप जवळ मैदानी परीक्षा आली आहे, यामुळे दोन दोन वेळा फिजिकल करणे, शरीराला गरजेपेक्षा जास्त त्रास देणे, खूप ताण घेणे अशा गोष्टीमुळे आयत्या वेळेला इंजुरी होऊ शकते. तुम्हाला एखादी दुखापत झाली तर तुम्ही या भरती प्रक्रियेतून बाजूला होऊ शकता. असा प्रसंग आपल्यावरती ओढवणार नाही याची काळजी घेऊन उरलेल्या दिवसांमध्ये मैदानीची तयारी करा. मित्रांनो, मी यापूर्वी सुद्धा सांगितलंय, पुन्हा एकदा सांगतो, मैदानीचा सराव करत असताना लेखीचा सराव त्याच पद्धतीने चालू ठेवा. आठवड्यातून किमान दोन ते तीन सराव पेपर सोडवत चला, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला लेखी परीक्षेमध्ये यश खेचून आणता येणार नाही. त्यामुळे लेखी परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी अभ्यास आत्ता चालू ठेवणं गरजेचं आहे. मैदानीवरती तुम्ही फोकस करता ही चांगली गोष्ट आहे, पण या कालावधीमध्ये पेपरकडे दुर्लक्ष करू नका, कारण मैदानी झाल्यानंतर अवघ्या आठ दहा दिवसामध्ये सुद्धा तुमची पेपर होऊ शकतात. त्यामुळे पेपरचा सराव सायमल्टेनियसली चालू राहू दे. मैदानीचा सराव करत असताना स्वतःची काळजी घ्या आणि पेपरच्या सरावामध्ये कमी पडू नका, एवढंच सांगतो. तुमच्या सरावासाठी तुम्हा सर्वांना ऑल the best, शुभेच्छा आणि लवकरच पुन्हा भेटू, कारण पोलीस भरती रिलेटेड येणारी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. याच पद्धतीने सगळे अपडेट वेळेत मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.